नमस्कार मित्रांनो, आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत. मी आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. संपूर्ण देशाचे लक्ष असलेला बारामती मतदारसंघ, बारामती मतदार लोकसभा मतदारसंघ शहरी व ग्रामीण भाग समाविष्ट असलेला हा मतदारसंघ आहे. 6 विधानसभा मतदारसंघाचे एकत्रीकरण करून लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आला आहे. या बारामती मतदारसंघात 56.57% मतदान झाले. 6 मतदारसंघाचे एकत्रित आकडेवारी बारामतीमध्ये 64.50% मतदान झालं, इंदापूरमध्ये 62.50% मतदान झालं, भोरमध्ये 58.52% मतदान झालं, दौंडमध्ये 57.80% मतदान झालं, खडकवासलामध्ये 48% मतदान झाले. एकूण मतदाराची संख्या या मतदारसंघातील 23,72,000 एवढी होती, तर प्रत्यक्षात मतदान झाले 13,29,000. तिसऱ्या टप्प्यात मंगळवारी दिनांक 7 मे 2024 रोजी बारामती मतदारसंघाचा मतदानाचा टप्पा पूर्ण झाला. लोकांचे लक्ष निकालाकडे लागले. निवडणूक पार पडल्या. बारामती मतदारसंघात, बारामती लोकसभा मतदारसंघात सर्वात मोठी लढत आता आपल्याला पाहावयास मिळते, सुळे व्हर्सेस पवार. नक्की बाजी कोण मारणार? आपल्याकडे आकडे प्राप्त झाले असून या आकड्याचे वर्गीकरण केले असता काही सूत्रांकडून मिळालेल्या आणि मतदान याद्यावरून मिळालेल्यावरून काढलेले आकडे आपल्या सविस्तर माहितीसाठी स्पष्ट करतो आहे आणि या मतदारसंघाचे वर्गीकरण करत आहेत. विजय होणार कोणाचा? तर मित्रांनो, आता आपण पाहूया बारामती मतदारसंघात झालेल्या मतदान आणि तेथे झालेले मतदान या संदर्भातील आकडेवारी. प्रथम आपण बारामती मतदारसंघ घेऊया. बारामती मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघ बारामती झालेले मतदान 2,38,550, 65% मतदान झाले. सुनेत्रा पवार यांना 1,07,347 मते म्हणजेच 45% मते पडली. सुप्रिया सुळे यांना 1,31,202 मते पडली म्हणजे 55% मते पडली. त्यानंतर बारामती मतदारसंघातला दुसरा विधानसभा मतदारसंघ दौंड, या दौंडची परिस्थिती पाहूया. विधानसभा मतदारसंघ दौंड झालेले मतदान 1,45,440, 00% मतदान झाले. सुनेत्रा पवार यांना येथे 87,264 मते पडली, 60% मते पडली. तर सुप्रिया सुळे यांना 53.176 मते पडली. त्यानंतर बारामती मतदारसंघातला दुसरा एक मतदारसंघ आहे तो म्हणजे पुरंदर. पुरंदरची माहिती पाहूया. बारामती लोकसभा पुरंदर मतदार विधानसभा मतदारसंघात झालेल्या मतदानात 1,75,000 मतदान झाले, 41% मतदान झाले. सुनेत्रा पवार यांना 96,250 मते मिळाली, तर सुप्रिया सुळे यांना 78,750 मते मिळेल. त्यानंतर बारामती मतदारसंघाचा विधानसभेतील एक महत्वाचा मतदारसंघ इंदापूर. तर या इंदापूर विधानसभा मतदारसंघात झालेले मतदान 1,61,550% मतदान झाले. सुनेत्रा पवार यांना 88,825 मते 55% मते पडली. सुप्रिया सुळे यांना 72,675 मते पडली. बारामती मतदारसंघातला आणखी एक भोर, वेल्हा आणि मुळशी असणारा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात झालेले मतदान 1,94,848 48% झाले. सुनेत्रा पवार यांना 87,696 म्हणजे 45% मत पडले. सुप्रिया सुळे यांना येथे 1,07,184 म्हणजे 55% मत पडले. बारामती मतदारसंघातील अगदी शेवटचा शहरी आणि ग्रामीण असणारा मतदारसंघ खडकवासला. या खडकवासला मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये झालेल्या मतदानात 2,13,600 मतदान झालं, 40% मतदान झालं. सुनेत्रा पवार यांना 1,28,160 मते म्हणजे 60% मिळाले, तर सुप्रिया सुळे यांना 85,440 म्हणजेच 40% मतदान पडले. या सर्व एकत्रित आकडेवारी ही प्राप्त केलेली ॲक्च्युअली मतदान याद्यावरून आणि मतदान याद्याच्या ज्या चिठ्ठ्या फाडल्या गेल्या त्यावरून आकडेवारी गोळा केलेली आहे. ही आकडेवारी कोणत्याही सरकारकडून कुठूनही प्राप्त झाली नसून हे एक गणित विश्लेषण केलं आहे एक्झिट पोल सारखं आणि त्यानुसार ही माहिती देत आहे. आणि त्यानुसार बारामती मतदारसंघात एकूण परिस्थिती मी पुढील प्रमाणे सांगतो आहे. बारामती लोकसभा मतदारसंघ विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण झालेल्या मतदान मध्ये झालेले मतदान 11,28,970, तर सुनेत्रा पवार यांना प्राप्त झालेले मत 5,95,542. सुप्रिया सुळे यांना 5,33,427 मते पडली. आणि या मताचा आकडा पाहत असताना जवळजवळ 62 ते 61 ते 65 हजाराच्या लीडनं अजितदादा पवार यांचा उमेदवार सुनेत्रा पवार विजयी होईल हे अंदाज बांधलेले आहे. आणि ही लोकसभा मतदारसंघाची बारामतीच्या अंदाजानुसार विजयी उमेदवार हा सुनेत्रा पवार होईल करिता आपणासाठी ही माहिती दिली आहे, विश्लेषित केली आहे. आणि ही आकडेवारी मतदानाशी प्रत्यक्ष 4 तारखेला निवडणुकीमध्ये समजून येईल आपल्याला की ह्या आकडेवारीमध्ये आणि त्या आकडेवारीमध्ये किती फरक पडतो. येथे 60-62 हजाराने सांगितलं, मी तर म्हणतो 1 लाखाच्या पेक्षा जास्त मताने सुनेत्रा पवार ह्या विजयी होतील असं माझं विश्लेषण आहे. आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.